स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी मिसळपावची रेसिपी पाहणार आहोत, जी सर्वांना खूप जास्त आवडते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. इथे मी सफेद वाटाणे 100 ग्राम घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून त्याला रात्रभर भिजत ठेवत आहे. तुम्हाला जर लवकर बनवायचं असेल तर तुम्ही 5 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे तुमचे वाटाणे लवकर भिजतील. इथे मी कुकरमध्ये 1 चम्मच तेल टाकलेलं आहे, पाव चम्मच एवढं जिरं टाकलेलं आहे. आता आपण त्याला परतून घेऊया. इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते टाकूया. त्याला चांगलं परतून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथं आपला आता कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा 2 मिनिटांनंतर चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 टमाटर जे कापून घेतलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकूया. त्याला पण चांगलं परतून घेऊया. आपलं टमाटरही चांगलं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चम्मच एवढी हळद टाकूया आणि अर्धा चम्मच एवढं मीठ टाकून त्याला परतून घेऊया. आता आपलं हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे वाटाणे आता भिजत ठेवले होते त्यातलं मी एकदा धुवून स्वच्छ पाण्याने घेतलं आहे. आता आपण हे सगळे वाटाणे त्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. आता हे चांगलं आपलं परतून झालेलं आहे. आता आपलं हे चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण 1.5 ग्लास एवढं पाणी टाकूया. पहिला मी 1 ग्लास टाकला आहे, परत मी अर्धा ग्लास टाकत आहे. त्याला चांगलं ढवळून घेऊया. आता कुकरच्या आपण 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. 5 शिट्ट्यामध्ये आपले चांगले मऊ वाटाणे शिजतात. इथे आपण मसाला बनवूया. इथे 4 चमच एवढं खोबरं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 3 हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिलं आपण खोबरं वाटून घेऊया. आता आपलं खोबरं वाटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता बाकीचं आपण साहित्य टाकूया. कोथिंबीर, लसूण सगळं टाकूया त्याच्यामध्ये. आणि आपलं हे चांगलं बारीक वाटून झालेलं आहे. आता इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये 2 चम्मच एवढे तेल टाकूया.
आपले तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चम्मच एवढं आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपण आता पाव चम्मच एवढा अजून जिरं टाकूया. तर थोडे कढीपत्त्याचे पाने टाकूया. आता त्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकूया. पाव चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1.5 चम्मच एवढा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणता पण तुमचा साठवणीचा मसाला असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि 1 चम्मच लाल मिर्च पावडर, जी फक्त काश्मीरी लाल मिर्च पावडर फक्त आपल्या मिसळला मस्त कलर येण्यासाठी टाकला आहे. आणि थोडंसं त्यामध्ये हिंग टाकलेलं आहे. त्याला आपण चांगलं परतून घेऊया. तेलामध्ये मसाला टाकला की आपल्या मिसळला मस्त कलर येणार. आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत. त्यामध्ये आपण जे आता वाटण करून ठेवलं होतं ते टाकूया. चांगलं परतून घेऊया. आपल्याला ही प्रोसेस स्लो गॅसवरच करायची आहे. गॅस आपल्याला अजिबात फास्ट करायचा नाही. आणि याला आपण सारखं तळापासून चांगलं एक हलवून घ्यायचं आहे. तर बघा आपला 7-8 मिनिटानंतर आपला मसाला मस्त भाजलेला आहे आणि ते आपलं तेल सुटलेलं आहे. आता आपला हा मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे आपण वाटाणे शिजवलेले होते कुकरमध्ये ते टाकूया. बघा आपले 5 शिट्ट्यामध्ये मस्त आपले वाटाणे शिजलेले आहेत. आता आपण याला चांगलं ढवळून घेऊया. इथे आता जे आपण मसाला वाटला होता त्याच्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते याच्यामध्ये टाकत आहे. आता अर्धा चमच एवढं मीठ टाकूया आणि चांगलं ढवळून त्याला एक 5 मिनिटाची उकळी काढून घेऊया.
इथे 5 मिनिटं झालेले आहे बघा उकळी. आपलं मस्त मिसळ, झणझणीत मिसळ आपली तयार झालेली आहे. याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे मी पाव घेतलेले आहे 2. पावाला मी बटर लावून त्याला फ्राय शेकून घेतलेला आहे. इथे कांदा घेतलेला आहे, एक लिंबूची फोड घेतलेली आहे. आता आपण फरसाण टाकूया आणि त्याच्यावरती आपली मिसळ टाकूया. तुम्ही हे खायच्या पूर्वीच टाका.